कधी तुम्ही असं विचार केलाय का की आंघोळ करणं सारखी अगदी साधी सुधी गोष्ट तुमच्या जीवाला धोका पोहोचवू शकते? अगदी याच वेळी साठ वर्षांवरील लाखो लोक एक अशी सवय वारंवार करत आहेत, ज्याला मेंदूचे विशेषज्ञ डॉक्टर एक चुपचाप टिकटिकणारा बॉम्ब मानतात, जो रातोरात मेंदूचा पक्षाघात आणू शकतो. तुम्ही दिवसभराच्या थकव्याने घरी येता, खांद्यावर थकव्याचा भार जाणवतो आणि झोपण्यापूर्वी आरामात आंघोळ करण्याचा निर्णय घेता. अगदी सामान्य वाटतं ना? पण एक भयानक सत्य आहे जे बहुतांश डॉक्टर आपल्या वृद्ध रुग्णांना सांगत नाहीत. असं काही जे मी मेंदूच्या आरोग्याचे विशेषज्ञ म्हणून रुग्णालयात वारंवार घडताना पाहते. ही निष्पाप वाटणारी सवय हजारो लोकांना गंभीर मेंदूच्या पक्षाघातासह थेट I C U मध्ये पाठवत आहे. आणि सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे हे अतिशय सोप्या बदलाने थांबवता येतं. पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे की आंघोळीच्या वेळी ही धोकादायक सवय नेमकी काय आहे, ती अशा वेळी का घडते जेव्हा तुम्हाला बिलकुल अपेक्षा नसते, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही आजपासूनच तुमची सोय सुविधा सोडल्याशिवाय स्वतःचा बचाव कसा करू शकता. ही माहिती खरंच तुमचे किंवा तुमच्या प्रियजनाचे प्राण वाचवू शकते. क्रमांक एक, आंघोळीशी निगडीत धोकादायक सवयी. मी तुम्हाला मंगलाताईंबद्दल सांगतो. सदुसष्ट वर्षांच्या एक महिला ज्या रोज रात्री ठीक दहा वाजता आंघोळ करायच्या. नातवंडांची काळजी घेतल्यानंतर दिवसभराचा थकवा घालवण्याचा हाच त्यांचा मार्ग होता. गरम पाणी पाठीवर वाहतंय आणि दिवसभराचा तणाव धुतलाय हे त्यांना फार आवडायचं. तोपर्यंत सर्दीच्या एका रात्री भयंकर काही घडलं नाही. जेव्हा त्यांनी त्या थंड बाथरूममध्ये गरम पाण्याचा नळ उघडला तेव्हा त्यांच्या शरीराला भीषण तापमानाचा धक्का बसला. काही सेकंदातच त्यांच्या मेंदूच्या रक्तवाहिन्या वेगाने आकुंचन पावल्या. ब्लड प्रेशर आभाळ ठोकला आणि त्या तिथेच बाथरूममध्ये बेशुद्ध पडल्या. जीव वाचला, हा चमत्कारच होता. मंगलताईंना माहीत नव्हतं की आपल्या रक्तवाहिन्या खासकरून साठच्या वयानंतर कठीण आणि कमी लवचिक होतात. जेव्हा तुम्ही थंड बाथरूममध्ये जाऊन अचानक गरम पाण्याच्या धारेखाली उभे राहता किंवा सकाळी थंडगार पाण्याने आंघोळ करता, ताजंतवानं वाटेल या विचाराने, तेव्हा तुम्ही तुमच्या हृदयावर अतिभार टाकत आहात. जो रक्त आरामात तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचायला हवा तो अचानक अडथळ्यांना सामोरं जातो, गुठळ्या बनवतो आणि परिणाम अत्यंत भयंकर होऊ शकतो. पण फक्त तापमानच धोकादायक नाही. कधी तुम्ही जेवण झाल्याबरोबर आंघोळ केली आहे का? किंवा ब्लड प्रेशरची गोळी घेतल्यानंतर लगेच? जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा तुमच्या शरीरातच एक जीवघेणी स्पर्धा सुरू होते. जो रक्त पोटात जेवण पचवायला हवा किंवा औषधे योग्य ठिकाणी पोहोचवायला हवी, तो आंघोळीच्या उष्णतेमुळे दुसरीकडे वळतो. परिणामी तुमचा मेंदू असुरक्षित राहतो, जणू एखादं शहर वीजशिवाय. आणि एक गोष्ट आणखी धोकादायक आहे ज्याकडे बहुतांश लोक पूर्णपणे दुर्लक्ष करतात.
किती वेळा तुम्हाला हलकं चक्कर, डोकेदुखी किंवा विचित्र थकवा जाणवला, तरीही गरम पाण्याने बरं वाटेल म्हणून आंघोळीला गेलात? ही लक्षणं फक्त तणाव किंवा वयाची खूण नाहीत. ही तुमच्या शरीराच्या चिखा आहेत, लाल अलार्म की तुमच्या रक्तसंभारात काहीतरी बिघडलंय. हे संकेत दुर्लक्षून आंघोळ करणं म्हणजे तुटलेले ब्रेक असलेली गाडी वेगाने उतारावर सोडण्यासारखं आहे. खरं सांगायचं तर तुमचं साठ, सत्तर किंवा ऐंशी वर्षांचं शरीर आता तीस वर्षांसारखं चालत नाही. आधी आनंद देणारं पाणी आता धोका बनू शकतं. आधी ताजंतवानं देणारी आंघोळ आता कमजोरी आणू शकते. पण याचा अर्थ स्वच्छता सोडावी किंवा आराम सोडावा असा नाही. उपाय छोट्या बदलांमध्ये आहेत जे प्रचंड फरक आणतात. पहिलं, आंघोळीच्या पंधरा मिनिटं आधी एक ग्लास पाणी प्या. जेव्हा रक्त चांगलं हायड्रेटेड असतं तेव्हा ते जाड होत नाही, सहज गुठळ्या बनत नाहीत. दुसरं, डोकेदुखी, चक्कर किंवा थकवा जाणवला तर थांबा, आधी थोडा आराम करा. तिसरं, अतिशय गरम किंवा अतिशय थंड पाणी टाळा. कोमट पाणी तुमचा सर्वोत्तम मित्र आहे. चौथा, जेवण किंवा औषध घेतल्यानंतर किमान एक तास थांबा. तुमच्या शरीराला सगळं सुरक्षितपणे प्रोसेस करायला हा वेळ हवा असतो. आणि जर तुम्ही रात्री आरामात आंघोळ करण्याचे शौकीन असाल तर ते पूर्णपणे सोडायची गरज नाही. फक्त बाथरूम अतिशय थंड होऊ देऊ नका, दार थोडं उघडं ठेवा, जेणेकरून तापमानाचा मोठा धक्का बसेल नाही. आणि गरम पाण्याखाली जास्तीत जास्त पंधरा मिनिटं साफ होण्यासाठी आणि आरामासाठी पुरेसं आहे, आरोग्य धोक्यात न घालता. लक्षात ठेवा, तुमच्या त्वचेवर पडणारा प्रत्येक थेंब हा आरोग्याची मालिश असू शकतो किंवा धोक्याचा संकेत. निवड तुमच्या हातात आहे आणि आता तुम्हाला माहीत आहे की ही निवड कशी समजुतीने करायची. क्रमांक दोन, फिरणं आणि त्याचे लपलेले धोके. चालणं फिरणंच जीवन आहे, डॉक्टर म्हणतात आणि ते बरोबर म्हणतात. पण एक सत्य आहे जे कोणी सांगत नाही. गैरवेळी गैरपद्धतीने फिरणं उभं राहण्यापेक्षाही जास्त धोकादायक ठरू शकतं. आणि हे साठ अधिक लोकांसाठी शुद्ध विज्ञान आहे. सदाशिव काकांबद्दल विचार करा. पाच वर्षांपूर्वी निवृत्त झालेले बहात्तर वर्षांचे गृहस्थ, ज्यांनी निरोगी जीवन सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. रोज रात्री जेवल्यानंतर ते बूट घालून तीस मिनिटं शेजारी फिरायला निघायचे. त्यांना वाटायचं की ते आपल्या आरोग्यासाठी सर्वोत्तम काम करत आहेत. तोपर्यंत एका रात्री फिरताना छातीत दाब जाणवला, डोळ्यांसमोर अंधारी आली आणि पडू नये म्हणून खांबाला धरून उभे राहिले. सदाशिव काकांना माहीत नव्हतं की जेवणानंतर लगेच फिरणं म्हणजे शरीराला एकाच वेळी दोन मॅरेथॉन धावायला लावणं. जेव्हा तुम्ही जेवता तेव्हा सगळा रक्तप्रवाह पोट आणि आतडीकडे वळतो, जेणेकरून जेवण पचेल. हा मोठा काम असतो ज्यासाठी संसाधनं लागतात. त्याचवेळी फिरायला निघालात तर तोच रक्त पाय, हात, हृदयाच्या स्नायूंनाही हवा असतो. परिणामी शरीरात क्रूर स्पर्धा सुरू होते. मेंदू, जो प्रथम प्राधान्य असायला हवा, तो दुसऱ्या क्रमांकावर ढकलला जातो. आणि जेव्हा मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही तेव्हा परिणाम कायमचे होऊ शकतात.
पण फक्त वेळच महत्त्वाची नाही. तुम्ही ज्या पद्धतीने फिरता तीही तुमच्या आरोग्याला बिनमहसूल नुकसान पोहोचवू शकते. किती लोक तुम्ही वाकलेली कंबर, पुढे झुकलेले खांदे आणि हात मेलेल्या वजनासारखे लटकवून फिरताना पाहता? ही मुद्रा फक्त कुरूप नाही, धोकादायक आहे. जेव्हा तुम्ही वाकून चालता तेव्हा ऑक्सिजन मेंदूपर्यंत पोहोचणारा मार्ग अरुंद करत आहात. बागेतील पाईप दाबून ठेवून पाणी सामान्य वेगाने वाहील अशी अपेक्षा ठेवण्यासारखं आहे. आणि आणखी एक गोष्ट, कधी तुम्ही तेज उन्हात फिरायला निघालात, मी ठाम आणि दृढनिश्चयी आहे या विचाराने, किंवा कडक थंडीत सकाळी फिरायला, कारण कोणीतरी म्हणालं होतं की सकाळची शुद्ध हवा चांगली असते. जेव्हा तापमान पस्तीस डिग्रीपेक्षा जास्त असतं तेव्हा शरीर थंड राहण्याच्या प्रयत्नात रक्तवाहिन्या इतक्या फुगतात की ब्लड प्रेशर धोकादायक पातळीला खाली येऊ शकतो. कडक थंडीत उलट होतं, वाहिन्या इतक्या आकुंचन पावतात की प्रेशर आभाळ ठोकतो. दोन्ही स्थितीत तुमचा मेंदू खाजगी युद्धात असतो. आणखी एक गोष्ट ज्यावर फार कमी लोक विचार करतात पण जी जीवघेणी ठरू शकते, ज्या जमिनीवर तुम्ही फिरता ती तीव्र चढाई ज्यावर तुम्ही अभिमानाने चढता कारण मी स्वतःला ओलांडतोय. ते खड्ड्यांनी भरलेले रस्ते जे तुम्हाला जास्त रोमांचक वाटतात. अशा जमिनींवर समतल फिरण्यापेक्षा कितीतरी जास्त हृदयाची मेहनत लागते. हृदयाचा ठोका वाढतो, ब्लड प्रेशर झपाट्याने वाढतो आणि जर मेंदूच्या रक्तवाहिन्यांमध्ये कुठे कमजोरी असेल तर ती दाब सहन करू शकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं सत्य, पाणी न पिता फिरणं म्हणजे आपत्तीला आमंत्रण देणं. जेव्हा तुम्ही पुरेसं पाणी पित नाही तेव्हा तुमचं रक्त जाड आणि चिकट होतं. मधासारखं जाड रक्त नीट वाहत नाही, सहज गुठळ्या बनवतं आणि त्या गुठळ्या अगदी तिथे जाऊ शकतात जिथे तुम्हाला नकोय, मेंदूला खुराक देणाऱ्या धमन्यांमध्ये. आता तरी तुम्ही कायमचं फिरणं सोडणार आहात? नाही ना? मग मी दाखवतो की ही क्रिया खऱ्या आरोग्य आणि सुरक्षेच्या स्रोतात कशी बदलायची. पहिला, वेळच सगळं आहे. फिरण्याचा सर्वोत्तम वेळ सकाळी न्याहारीनंतर किमान एक तास किंवा संध्याकाळी जेवणानंतर किमान दोन तासांनी. कधीही जेवल्यानंतर लगेच नाही, कधीही पूर्ण रिकाम्या पोटी नाही. दुसरं, तुमची मुद्रा तुमचं सुरक्षा कवच आहे. खांदे आरामात पण सरळ, छाती उघडी, नजर पुढे. हात नैसर्गिक लयबद्ध हलवत चाला, जणू एखादं मंद आणि छान गाणं ऐकत नाचत आहात. ही मुद्रा केवळ तुमच्या पाठीची काळजी घेते असं नाही, तर ऑक्सिजन अडथळ्याशिवाय मेंदूपर्यंत पोहोचेल याची हमी देते. तिसरं, तुमचं युद्धक्षेत्र निवडा. समतल जमीन किंवा हलकी चढाईला प्राधान्य द्या. डोंगराळ भागात राहता तर हळू सुरू करा, छोट्या भागांत चढाई करा जोपर्यंत शरीर सरावलं नाही. आणि नेहमी नेहमी फिरण्यापूर्वी, दरम्यान आणि नंतर पाणी प्या. बाहेर पडण्यापूर्वी तीस मिनिटं आधी एक ग्लास, लांब मार्ग असेल तर मधले छोटे घोट आणि घरी परतल्यावर आणखी एक ग्लास. शेवटी, मौसमाचा आणि शरीराचा मान ठेवा. खूप उष्णता किंवा खूप थंडी असेल तर संरक्षित जागी फिरा, शॉपिंग मॉल किंवा घरातच.
काहीही त्रास जाणवला तर लगेच थांबा. तुमचं शरीर कमजोर होत नाही, ते समजुतीने वागतंय. फिरणं तुमची सर्वोत्तम औषध किंवा शेवटची चूक ठरू शकतं. फरक फक्त रोजच्या या साध्या पण शक्तिशाली निवडीत आहे. क्रमांक तीन, आळशी बसणं आणि बसण्याची मुद्रा. तुम्ही आत्ता बसलात ना कुर्सीवर, सोफ्यावर हा व्हिडिओ पाहताना, आणि मी दाव्याने सांगतो की तुम्हाला अंदाजही नाही की ज्या पद्धतीने तुम्ही बसलात त्याचवेळी तुमच्या पायात एक रक्ताची गुठळी बनू शकते, जी काही तासांत मेंदूत पोहोचून पक्षाघात आणू शकते. हे तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तुमचे प्राण वाचवण्यासाठी सांगतोय. वृद्ध होण्याची सगळ्यात क्रूर सत्य म्हणजे आपलं शरीर आपण एकाच जागी बसून घालवलेल्या प्रत्येक तासाचा हिसाब मागतं. आणि मी जिम किंवा भारी व्यायामाची गोष्ट करत नाही. मी एक अतिशय सोपी पण अतिशय धोकादायक गोष्ट सांगतोय, बसून राहणं. जेव्हा तुम्ही तासनतास एकाच मुद्रेत राहता, टीव्ही पाहत, वाचत किंवा कुटुंबाशी बोलत, तेव्हा तुमच्या पायात रक्त हळूहळू मंदावतं. जणू ओढ्याचं पाणी आटतं, आटतं, आटतं आणि पूर्ण थांबतं. मी तुम्हाला रामचंद्र काकांबद्दल सांगतो. बहात्तर वर्षांचे, ज्यांना आपल्या आवडत्या खुर्चीवर फुटबॉल सामने पाहत दुपार घालवायला आवडायचं. वर्षानुवर्षांच्या कष्टानंतर हा त्यांचा शांततेचा क्षण होता. ते तिथे सलग तीन ते चार तास बसायचे, सामन्यात पूर्ण गुंतलेले. त्यांना माहीत नव्हतं की त्या खुर्चीवर बसलेल्या प्रत्येक मिनिटाला त्यांच्या पायांच्या नसांमध्ये छोट्या गुठळ्या बनत होत्या. तोपर्यंत एक दिवस हाफटाईमला बाथरूमला उठले आणि भयंकर चक्कर येऊन कोसळले. एक गुठळी सुटून थेट मेंदूत गेली होती. पण फक्त बसून राहणंच धोकादायक नाही. तुम्ही ज्या पद्धतीने बसता ती आणखी जास्त हानिकारक ठरू शकते. पायावर पाय चढवून बसण्याची सवय आहे का? छान आरामदायक वाटतं, पण जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा रक्त परत हृदयाकडे नेणाऱ्या नसा दाबल्या जातात. जणू पिण्याच्या स्ट्रॉ दाबून ठेवली. द्रव नीट जात नाही, रक्त साठतं, दाब वाढतो आणि हृदयाला ते रक्त परत पंप करायला जास्त मेहनत करावी लागते. आणि एक गोष्ट मी सतत पाहतो, लोक वाकडे तिकडे बसतात. एक पाय शरीराखाली घालून किंवा खुर्चीच्या एकाच बाजूला पूर्ण वजन टाकून. जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा दाबबिंदू तयार करतात जे रक्तप्रवाह थांबवतात. बागेतील नळीवर पाय ठेवला तर पाणी अजूनही जाते, पण फार त्रासाने. तुमच्या रक्ताबरोबरही तसंच होतं. आता एक गोष्ट ज्यावर बहुतांश लोकांनी कधी विचारच केला नाही, ज्या खुर्चीवर तुम्ही दिवसाचा बहुतांश वेळ घालवता ती खोल आणि मऊ खुर्ची आरामदायक वाटते, पण तुम्हाला अशा मुद्रेत बसायला भाग पाडते ज्यामुळे रक्तवाहिन्या दाबल्या जातात. खूप खोल खुर्चीत तुम्ही रुतता तेव्हा गुडघे कुल्ल्यांपेक्षा वर येतात आणि पायातून हृदयाकडे रक्त परत जायला अडचण होते. जणू पाणी चढावर ढकलण्याचा प्रयत्न. आणि जर तुम्ही असे लोक आहात ज्यांना लवकर थंडी वाजते आणि एसी किंवा हवेच्या झुळुकेजवळ तासनतास बसता, तर हे सगळं आणखी वाईट करतं.
थंडीमुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, ज्यामुळे आधीच बसण्याने बिघडलेलं रक्तसंभार आणखी कठीण होतं. चांगली बातमी म्हणजे तुम्हाला ॲथलीट व्हायची किंवा आराम सोडायची गरज नाही. बदल सोपे आहेत, पण सातत्याने करावे लागतील. पहिला, पंचेचाळीस मिनिटांपेक्षा जास्त सलग बसू नका. काही जटिल व्यायाम नाही, फक्त उठा, काही पावलं चाला, हात पाय हलवा. एवढंच पुरेसं आहे रक्तप्रवाह पुन्हा सक्रिय करण्यासाठी. दुसरं, बसण्याची पद्धत बदला. पाय जमिनीवर सपाट, गुडघे कुल्ल्यांच्या पातळीवर किंवा थोडे खाली. खुर्ची खूप खोल असेल तर उंचीकरता उशी वापरा. पाठीला आधार नसेल तर कंबरेला छोटी उशी ठेवा, जेणेकरून पाठीचा नैसर्गिक वळसा राहील. तिसरं, जास्त वेळ पायावर पाय चढवणं थांबवा. सवय असेल तर बदलत राहा, काही मिनिटं चढवा, मग काढा, मुद्रा बदला. तुमचं शरीर या विविधतेसाठी कृतज्ञ राहील. चौथा, जिथे तुम्ही जास्त वेळ बसता त्या जागेच्या तापमानाकडे लक्ष द्या. खूप थंड असेल तर पायांना ब्लँकेट घाला किंवा तापमान समायोजित करा. आदर्श म्हणजे ना खूप गरम ना खूप थंड, जिथे सिकुडण्याची किंवा जास्त फुगण्याची गरज नाही. शेवटी आणि ही मूलभूत गोष्ट, या छोट्या हालचाली सवय लावा. टीव्हीवर जाहिरात आली की उठा आणि काही पावलं चाला. पुस्तकाचा प्रत्येक चॅप्टर संपला की हलचल करा. लांब फोन कॉलवर उभे राहा किंवा किमान खुर्चीवर मुद्रा बदला. लक्षात ठेवा, तुमचं शरीर हलण्यासाठी बनलं आहे, स्थिर राहण्यासाठी नाही. प्रत्येक छोटी हालचाल कितीही क्षुल्लक वाटली तरी तुमच्या रक्तप्रवाहाला, मेंदूला, तुमच्या आयुष्याला भेटवस्तू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या या साध्या काळज्या उद्याच्या अपरिवर्तनीय परिणामांपासून वाचवू शकतात. आपण त्या संवादाच्या शेवटाकडे पोहोचलो आहोत जो तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकतो. आज तुम्ही शोधलंत की तुमच्या रोजच्या साध्या गोष्टी, आंघोळ, सकाळी फिरणं किंवा आरामासाठी बसणं, तुमच्या मेंदूच्या आरोग्याला अशा धोक्यात टाकू शकतात ज्याची तुम्हाला कल्पनाही नव्हती. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे आता तुमच्याकडे ज्ञान आणि शक्ती आहे की या धोक्यांना सुरक्षित बदलता येऊ शकतं. आंघोळीआधी प्यायलेलं प्रत्येक ग्लास पाणी, खुर्चीतून उठताना टाकलेली प्रत्येक पावलं, सरळ कंबरेची प्रत्येक चाल, ही सगळी स्वतःवरील प्रेमाची छोटी कृत्य आहेत ज्याबद्दल तुमचा मेंदू दररोज कृतज्ञ राहील. ही गोष्ट भयाने जगण्याची किंवा नेहमीच्या गोष्टी सोडण्याची नाही. तीच गोष्ट अधिक समजुतीने, अधिक जागरूकतेने, स्वतःशी अधिक मेहेरबानीने करण्याची गोष्ट आहे. तुम्ही सन्मानाने, आरोग्याने आणि स्वातंत्र्याने वृद्धत्व जगण्यास पात्र आहात. आणि आता तुम्हाला माहीत आहे की कोणत्याही किंमतीशिवाय केवळ छोट्या बदलांनी ते कसे साध्य करायचं. ही माहिती फक्त वैद्यकीय डेटा नाही. ही स्वातंत्र्याची साधनं आहेत, कोणावर अवलंबून न राहण्याची स्वतंत्रता, स्ट्रोकच्या आकडेवारीत फक्त एक नंबर न बनण्याची स्वतंत्रता, स्वतःच्या कथेचे नायक राहण्याची स्वतंत्रता. आज या तीनपैकी कोणतं रहस्य तुमच्या मनाला सगळ्यात गहिरं भिडलं? कोणता बदल तुम्ही आजपासूनच सुरू करणार आहात? जर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात नवा दृष्टिकोन आणला असेल तर कृपया कमेंटमध्ये तुमचा अनुभव लिहा. हे व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा.
तुमचं एक पाऊल एक जीव वाचवू शकतं. लक्षात ठेवा, स्वतःची काळजी घेणं दिखावा नाही, ती जबाबदारी आहे. आणि तुम्ही आत्ताच्या अधिक जागरूक आणि अधिक सुरक्षित प्रवासाचं पहिलं पाऊल उचललं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही काहीतरी नवीन शिकला असाल तर लाईक नक्की करा. सगळ्यांसोबत शेअर करा जेणेकरून तेही फायदा घेऊ शकतील आणि स्वास्थ साथी सोबत नियमित जोडले जाऊन राहा. निरोगी राहा, आनंदी राहा आणि दररोज काहीतरी नवीन शिका जेणेकरून तुम्ही नेहमी आरोग्यपूर्ण राहाल. धन्यवाद.